दामोदर नाट्यगृह आणि सहकारी मनोरंजन मंडळ गेल्या अनेक महिन्यांपासून मराठी नाट्यगृह वाचवण्यासाठी संघर्ष करत आहेत. पालकमंत्र्यांच्या आदेशानुसार सोशल सर्व्हिस तोडकाम थांबवण्यात आलं होतं आणि पालकमंत्र्यांनी त्यांना नवीन प्लॅन जमा करा आणि त्यानंतर तोडकाम सुरू करा असा आदेश दिला होता. परंतु त्यापूर्वीच सोशल सर्व्हिस लीगने तोडकाम सुरू केले आहे.
नोव्हेंबरपासून दामोदर नाट्यगृह पाडणं हे सुरू झालं होतं, पण अधिवेशनात, पावसाळी अधिवेशनात विधान परिषदेत माननीय दरेकर साहेब यांनी प्रश्न उपस्थित केला होता की दामोदर नाट्यगृह पाडू नये याच्यासाठी त्यांनी प्रश्न उपस्थित केला होता आणि माननीय उदय सामंत आणि माननीय देवेंद्र फडणवीस या दोघांनी शाश्वती दिली होती की हे पडणार नाही. त्यानंतर आचारसंहिता लागली होती आणि आचारसंहिता लागल्यानंतर आत्ता सोशल सर्व्हिस लीगने परत ती पाडायला सुरुवात केली, म्हणून आज ही पत्रकार परिषद घेण्याची वेळ आलेली आहे. मुळात या दोन्ही संस्था आहेत या मराठी नाटकाशी संबंधित आहेत, दोन्ही संस्था या मराठी लोकांच्या आहेत, त्यामुळे जास्तीत जास्त गोष्टी सामोपचाराने व्हाव्यात या दृष्टीने आम्ही शांतपणे प्रयत्न करत होतो. पण आता परिस्थिती बदललेली आहे, आता त्यांनी बेशिस्त वागायला सुरुवात केलेली आहे, त्यामुळे आम्हाला ही परिस्थिती, आम्हाला ही प्रेस कॉन्फरन्स घ्यावी लागली.
सर, अनेक आंदोलनं झाली, सरकारशी आपल्या बैठका देखील झाल्या, अनेक आश्वासनं मिळण्यात आली आपल्याला, परंतु तोडकाम म्हणजे तोडकाम केलं, थांबवलं, परत तोडकाम केलं, सुरू केलं. काय वाटतं नेमकं याच्या पाठीचा काय उद्दिष्ट काय असावं?
नाही, ह्याच्या मागे काय माहिती आहे का की मुळात त्यांनी तोडकाम मी स्थगिती दिली याचा अर्थ काय, तोडकाम करायचं नाही, मग तरी तोडकाम केलं याचा अर्थ काय होतो, तो प्रत्येकाने आपापला लावावा.
सर, अनेक नट असतील, अनेक कलाकार असतील, या कला आपल्या नाट्यगृहाला तोडण्याच्या वाचवण्यासाठी प्रयत्न करताय, झुकताय, तुम्ही देखील झुकताय. पुढे आपली भूमिका काय असणार आहे नाट्यगृह वाचवण्यासाठी?
नाही, मगाशी सांगितल्याप्रमाणे आमच्या काही मागण्या आहेत, आमच्या काही अटी आहेत. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचा अध्यक्ष या नात्याने काही अटी आहेत, काही मागण्या आहेत, त्या मागण्या सोशल सर्व्हिस लीगने पूर्ण कराव्यात. त्यांनी नाही पूर्ण केल्या तर काय करायचं हे मी मगाशी सांगितलेलं आहे तुम्हाला. आता कसं आहे की 20-21 तारखेला आपली आचारसंहिता संपते, पुढच्या 5-6 दिवसात माननीय उदय सामंत साहेबांच्या मदतीने जे आमच्या या अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे विश्वस्त आहेत त्यांच्या मदतीने CM साहेबांची मीटिंग लावावी अशी आम्ही त्यांनी विनंती केलेली आहे.
भूमिका माझी अशीच असणार आहे की नाट्यगृह जे दामोदरसाठी आंदोलन चाललेलं आहे त्यामध्ये माझा पूर्ण सहभाग आहे. अगदी उपोषणाला बसायची वेळ जरी आली की शेवटच्या टोकापर्यंत तरीसुद्धा मी त्याच्यामध्ये सहभागी होणार आहे. नाट्यगृह वाचवणं यासाठी गरजेचं आहे की आज नाटकाचे प्रयोग भरपूर झाले पाहिजेत. जर सेंटरच आमचे बंद होत आले तर मग नाटकाचे प्रयोग होणार कुठे? आणि दामोदरची ही परंपरा आहे, म्हणजे मी माझ्या बालपणापासून बघते, मी कलाकार असल्यापासून बघते आणि निर्माता झाल्यावर देखील मी दामोदर बघितलेला आहे की दामोदरमध्ये आतापर्यंत सगळ्या लोककला आम्हाला बघायला मिळतात. एक मध्यमवर्गीय माणूस आपल्या सहकुटुंबाला घेऊन दामोदरमध्ये कुठलाही प्रयोग अगदी छान एन्जॉय करू शकतो. गिरण कामगारांच्या वस्तीमध्ये असलेलं हे नाट्यगृह कधी बंद होऊ नये ही पहिल्यापासूनच इच्छा होती आणि बंद होईल अशी अपेक्षाच नव्हती खरं. पण जेव्हा कानावर आलं की नाट्यगृह बंद होतंय, ते पाडून मग छोटं नाट्यगृह करण्यात येईल आणि हे दामोदरला जी काही आधीची परंपरा आहे ती कायम जपली जावी आणि आम्ही कलाकार म्हणून, निर्माते म्हणून आणि एक नाट्यप्रेमी म्हणून या सगळ्या आंदोलनामध्ये पूर्णपणे सहभागी होणार आणि शासनाने जे आम्हाला वचन दिलेलं आहे ते शासन वचनपूर्ती करतेच आहे, पण त्याला थोडासा जोर यावा म्हणून आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. आणि खरं आज या परिषदेत म्हणजे पत्रकार परिषदेत आल्यावर खरंच आनंद वाटला की अजूनही आमच्यामध्ये तेवढीच एकजुटता आहे. बॅकस्टेजवाले असतील, लोककलावंत असतील, कलाकार, निर्माते, अखिल भारतीय नाट्य परिषद, बालरंगभूमी परिषद, आमची सगळे एकत्र येऊन याचा लढा देत आहेत. त्यामुळे ह्याला उत्कृष्ट निकाल मिळेल याची अपेक्षा ठेवते.